लोकसभाचे जे निकाल आलेले आहेत समोर त्या निकालाने मनोज जरांगे पाटील समाधानी आहेत का त्यांना अपेक्षित होतं ते घडलं काय नाही मी समाधानी आरक्षित मिळालं असतं मला काय समाधी राजकारणाची मी कधी राजकारणात गेलो नाही माझा समाजही गेला नाही मी कधी राजकारण माझा मार्गही नाही आपण फक्त त्यांना एकच सांगितलं होतं की मराठा नि कुणी एकाचे कायदा पारित करा सगळे सोयीची अंमलबजावणी करा कारण माझ्या मराठा समाजाचे लेकर करायला संदकरांना हे तुम्ही करा मी कधीच कोणाला म्हणलो नाही या उमेदवाराला पाडा आणि त्याला पाडा फक्त आपल्या मताची ताकद दिसली पाहिजे तुम्ही कोणाला निवडून आढा पण ताकदी ना पाडा एवढंच मात्र मराठा समाजाला सांगितलं होतं आणि एक दोन चार वर्षापूर्वी एक मन आली होती ही सभा मोठमोठ्याल्या होत्या पण मतात रूपांतर होत नाही आपलं हो तर होत काय म्हणून आम्ही बघितलं मतात मराठ्यांचं रूपांतर होत आहे का तर शंभर टक्के होत मराठी आता कोणाला सुधरून देणार नाही कुड आता पिढ्या रे पिढ्या विधानसभेला काय भूमिका असेल जर ठरलेल्या प्रमाणात जर नाही सरकारनं दिलं तर मग मात्र आम्ही विधानसभा लढवणार मात्र नाही दिलं तर राजकारण आमचा मार्ग नाही माझा नाही माझ्या समाजाचा आम्हाला पाहिजे आरक्षण आणि आमचं ध्येय ते राजकारण ध्येय आमचं नाही मला किंवा माझ्या समाजाला या राजकारणात त्यांनी ढकलू नये जसं मला आंदोलनात हलक्यात घेतलं होतं तसं राजकारणात हलक्यात घेऊ नये नसता महाराष्ट्रात पुन्हा सोडला साफ करेल देवें निकालानंतर देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा देत आहेत मनोज जरंगे पाटलांची काय प्रतिक्रिया आमचं त्यांचं कधी शत्रुत्वच नाहीये कधी आम्ही त्यांना विरोधक मानलंच नाही ते ज्या ज्या वेळेस चुकले त्या त्यावेळेसच फक्त आम्ही त्यांना बोललो आणि मी परवाच्याला ते तरी काल बोलले तो आम्ही परवाच्यालाच सांगितलं होतं विनंती करून गृहमंत्र्यांना पण आणि मुख्यमंत्र्यांना पण आमचं ठरल्याप्रमाणे द्या आम्हाला राजकारण करायचं नाही हेच मराठी तुम्हाला डोळ्यावर घेऊन नसते जर दिल्यावर नसता पालता उलता गेल्यास सोडा येणार नाही आज किल्ले रायगडावर काय संकल्प करून आहे आणि काय प्रेरणा घेऊन आहे नाही राज्याभिषेक सोहळा त्यानिमित्तानं देशवासीला शुभेच्छा आपल्या माध्यमातून देतो आपल्याही सगळ्यांना देतो सकाळी दिल्या राजाच्या चरणी नतमस्तक झालो त्या पवित्र रायगडाची माती कांबाळी लावली ऊर्जा मिळती शक्ती मिळती बसे ओढ याच्यावरती रायगडावरती राज सदरीवरती मी राजकारण करतो पायखाला आल्यामुळे आपण थँक्यू